प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
आठवड्याच्या पहिल्या दिवशी पहाटेस अंधारताच मरिया मगदलिया कबरेजवळ आली आणि कबरेच्या तोंडावरून धोंड काढलेली आहे असे तिने पाहिले. इकडे मरिया बाहेर कबरेजवळ रडत उभी राहिली होती आणि रडता रडता तिने ओणवून कबरेत पाहिले आणि जेथे येशूचे शरीर ठेवले होते तेथे शुभ्र वस्त्रे परिधान केलेले दोन देवदूत एक उशाजवळ एक पायथ्याजवळ बसलेले तिला दिसले. ते तिला म्हणाले, बाई, का रडतेस? ती त्यांना म्हणाली, त्यांनी माझ्या प्रभूला नेले व त्याला कोठे ठेविले हे मला ठाऊक नाही. असे बोलून ती पाठ मोरी फिरली. तो तिला येशू भासलेला दिसला, परंतु तो येशू आहे हे तिने ओळखले नाही. येशूने तिला म्हटले, बाई, का रडतेस? कोणाचा शोध करीतेस? तो माळी आहे असे समजून ती त्याला म्हणाली, दादा, तू त्याला येथून नेले असले तर त्याला कोठे ठेवलेस हे मला सांग, म्हणजे मी त्याला घेऊन जाईन. येशूने तिला म्हटले, मरिये. ती वळून त्याला इब्री भाषेत म्हणाली, रबूनी. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्त मगदलेना मरियेला दर्शन देतो. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, शुभवर्तमानाच्या सुरुवातीत आपण वाचतो की जेव्हा मरिया कबरेजवळ गेली तेव्हा संपूर्ण अंधकार होता. अंधकार होता. अंधकार या शब्दाचा स्पष्ट उपयोग शुभवर्तमानकार करतो. आणि हा जो अंधकार होता केवळ एक भौगोलिक अंधकार नव्हता, नैसर्गिक अंधकार नव्हता, तर आध्यात्मिक अंधकाराचे प्रतीक होते. येशूचे क्रूर मृत्यू पाहून मरियेच्या हृदयात, तिच्या आत्म्यात एका प्रकारचे आध्यात्मिक अंधकार निर्माण झालेला होता. परंतु त्या अंधकारात सुद्धा तिला आशा होती की होय, माझा प्रभू विजयी होईल आणि पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्त विजयी होतो, पुनरुत्थित होतो. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण संत मागदलेना मरिया हिचा सण साजरा करतो आणि हिचा सण साजरा करत असताना प्रार्थना करूया, हे प्रभू, माझ्या जीवनात सुद्धा दुःख आहे, कष्ट आहे, क्रूस आहे. या सर्व संदर्भात आशेने तुझ्याकडे वळण्याची कृपा मला दे. आमेन.